खासदार Sanjay Jadhav आज पत्रकारांवरच भडकले. खासदार Sanjay Jadhav यांनी पत्रकारावर आज दादागिरी केली. शिवसेनेच्या स्नेहभोजनाच्या प्रश्नावर जाधव प्रचंड भडकले. पत्रकारांशी बोलण्याची ही कुठली भाषा आहे? विरोधकांच्या स्नेहभोजनाला जाणार असा प्रश्न त्यांना विचारला आणि त्यावर ते चांगलीच त्यांनी आगपाखड केली. स्नेहभोजनाचा प्रश्न विचारला तर ते एवढे चिडले का? पत्रकारांना दमबाजी करण्यापर्यंत जाधव यांची ही मजल गेलीच कशी असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. खासदार Sanjay Jadhav यांनी अशा प्रकारे दादागिरीची भाषा केली आहे. शिवसेनेनं ऑपरेशन टायगर लॉन्च केलेलं असताना इकडे दिल्लीमध्ये केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आयोजित केलेल्या स्नेहभोजनाला परभणीचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांनी हजेरी लावली. Sanjay Jadhav यांना याबाबत प्रश्न विचारल्यावर त्यांनी पत्रकारांवरच दादागिरी करायला सुरुवात केली. काय नेमकं ते म्हटले पाहूया. तर पत्रकारांशी संस्कृत भाषेमध्ये गल्लीतल्या चिरीमिरी गुंडांप्रमाणे जा चल जास्ती सांगू नको अशा मगरुरीच्या भाषेमध्ये Sanjay Jadhav यांनी बोलायला सुरुवात केली. लोकांनी निवडून दिलेले खासदार माध्यमांवर दादागिरी करू लागलेत का असा सवाल आता या निमित्तानं विचारला जातोय. वास्तविक पाहता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार फोडण्याच्या हालचाली सुरू आहेत आणि अशा वेळी कोणत्याही मेजवानीला प्रतापराव जाधव Sanjay Jadhav यांनी जाणं अपेक्षित नव्हतं, पण Sanjay Jadhav या मेजवानीला जाऊन त्यांनी एक प्रकारे समर्थन ते करतात. Sanjay Jadhav विरोधकांच्या मेजवानीला गेले म्हणून माध्यमांनी त्यांना प्रश्न विचारला तर Sanjay Jadhav एवढे संवेदनशील आहात तर मग सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या सोयाबीन शेतामध्ये तसाच पडू नये आणि या प्रश्नावर सरकारला ते जाब का विचारत नाहीयेत? Maharashtra चे खासदार संसदेबाहेर आंदोलन करत असताना Sanjay Jadhav त्यावेळी कुठे होते? तुम्ही शेतकऱ्यांचा प्रश्न सोडून दिल्लीमध्ये मेजवान्या झोडत होतात का असा सवाल या निमित्तानं आता विचारला जातोय. परभणीच्या गल्लीबोळात तुम्हाला बंडू बॉस म्हणून तुमचे समर्थक म्हणत असतील तर तुम्ही माध्यमांवर बॉसगिरी करू शकत नाही. तुम्ही Uddhav Thackeray ंच्या परवानगीनं स्नेहभोजनाला गेले होते का असा प्रश्न आता या निमित्तानं विचारला जातोय.
की अशा सुद्धा बातम्या तुम्ही लावणं म्हणजे तुमचा मूर्खपणा आहे. चला फालतू गोष्टी करता, जेवायला कोण निमंत्रण जात जात नाही.
तो तुमचा पक्ष ज्यांनी फोडलेला आहे, पक्ष पक्ष ज्यांनी फोडलेला आहे त्याच्या घरी जेवणाला जाणार.
पक्ष मी फुटलेला नाही ना, मी फुटलेला नाही. ज्यांनी ते चल बाकी सांगू नको, चल फालतू गोष्टी जास्त नको.
तेव्हा Sanjay Jadhav यांना माध्यमं सुद्धा काही प्रश्न करतात, मात्र अशा प्रकारे मूर्ख म्हणणं, फालतू गोष्टी करतात, अशा प्रकारे चल जा रे असं म्हणणं हे कितपत योग्य आहे? अशी असंस्कृत भाषा खासदारांनी माध्यमांसाठी वापरावी का असा खूप मोठा प्रश्न या निमित्तानं तो उपस्थित झालाय. आणि याच विषयावर बोलण्यासाठी सध्या आपल्याबरोबर आहेत Sushma Andhare, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या, आणि त्याचबरोबर महादेव जानकर. आपण या दोघांबरोबर या संदर्भातली चर्चा करूया. सर्वात आधी जाऊया आपण Sushma Andhare यांच्याकडे. सुषमाजी, आपण ऐकलं असेल संजय जाधव नेमके काय म्हटले. खरं तर एक साधा प्रश्न विचारला होता की तुम्ही स्नेहभोजनाला का गेलात, असं विचारल्यावर अशा प्रकारे माध्यमांना भाषा वापरावी?
नाही, निश्चितपणे माध्यमांची कामं आहेत एक सत्य बाजू लोकांच्या समोर आणणं आणि माध्यमे आपली कामं करत असतात आणि माध्यमांचं स्वातंत्र्य आणि त्यांना जो पुरेसा अवकाश आहे तो निश्चितपणे दिला पाहिजे. मात्र या सगळ्या संदर्भाने जे आता आपण जे मला खासदारांचं बोलणं ऐकवत आहात त्याच्या मागच्या पुढचा संदर्भ मला काहीही माहीत नाहीये आणि नेमकं काय अडचण होती किंवा कुठल्या रेफरन्सने हे सगळं झालं याचीही मला कल्पना नाहीये. सो मी पहिल्यांदा आधी सगळी माहिती घेते आणि निश्चितपणे आपल्याकडे व्यक्त होते.
अगदी. पण सुषमाताई, खरं तर ठाकरेंना, ठाकरे गटाला सध्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत धक्क्यावर धक्के बसत आहेत. स्नेहभोजनाचा कार्यक्रम मागच्याही आठवड्यात आमदारांसाठी आखलेला होता. श्रीकांत शिंदेंनी Shiv sena वेगवेगळ्या प्रकारे स्ट्रॅटेजी करत आहेत आणि अशा प्रकारे आपल्या पक्षाच्या खासदारांनी स्नेहभोजनाला जावं, मुळात हे कितपत उचित आहे?
नाही, हे बघा, ते स्नेहभोजनाला कुणाच्या जावं की नाही जावं, मला वाटतं हा प्रश्न इतकाही काही गैरलागू होत नाही. कारण कोणी जर निमंत्रण दिलेलं असेल, भलेही तो विरोधी पक्षातला असेल, तरी सुद्धा त्याच्याकडे कार्यक्रमाला एखादा माणूस जातो म्हणजे लगेचच तो त्यांच्या विचारांचा होतो असाही काही सुतावरून स्वर्ग गाठायचं काही कारण नाहीये.
पण सुषमाजी, तुम्हाला फक्त एक आठवण करून देते, खरं तर ही माहिती पण आम्हाला सोर्सेसकडून कळाली आहे. ज्यावेळी स्नेहभोजन श्रीकांत शिंदेंनी आयोजित केलं होतं, आमदारांसाठी एक विशेष प्रशिक्षण कार्यक्रम केला होता, सर्व आमदारांना सुद्धा त्यावेळी बोलवलेलं होतं आणि त्यावर आदित्य ठाकरेंनी सांगितलेलं होतं की कुठल्याही प्रकारच्या स्नेहभोजनाला जाऊ नये. आता जेव्हा प्रतापराव जाधवांनी अशा प्रकारे स्नेहभोजन आयोजित केलेलं आहे, जे शिवसेनेतून फुटून ज्यांनी वेगळा गट केलेला आहे, अशा ठिकाणी स्नेहभोजनाला जावं का हा प्रश्न नाही का उपस्थित होऊ शकत?
नाही नाही, आपला प्रश्न विचारणं निश्चित उचित आहे. माध्यमांचं काम आहे प्रश्न विचारणं, माध्यमांचं काम आहे या प्रश्नांची उत्तरं लोकांच्या समोर मांडणं. त्यामुळे माध्यमांची जबाबदारी किंवा माध्यमं कुठं चुकत आहेत असं मला अजिबात म्हणायचं नाहीये. मात्र एखाद्याचं निमंत्रण आहे तर त्या निमंत्रणावरून एखादी व्यक्ती गेली असेल तर लगेचच त्या व्यक्तीने त्याची विचारधारा, त्याची तत्व बदलली आहेत असंही काही समजण्याचं कारण नाही. अगदी परवा दिवशीची गोष्ट आहे की अजितदादांचा गट वेगळा आहे, आम्ही एका वेगळ्या पक्षात काम करतोय. मात्र रुपाली ठोंबरे यांच्या मुलाचा वाढदिवस होता तर त्या कार्यक्रमाला मी गेलेच होते ना. किंवा बऱ्याचदा असं होतं की वेगवेगळी लग्न समारंभ असतात आणि अनेक पक्षाची लोक त्या एका लग्न समारंभामध्ये एकत्रित येतात.
त्यामुळे तुम्ही कुठल्या तरी
नाही नाही Maharashtra ची राजकीय संस्कृती सुषमाताई माहितीच आहे की किती सुहृदयी संबंध असतात आणि हे व्यक्तिगत संबंध वेगळे असतात, पण ज्यावेळी काही राजकीय घडामोडी मोठ्या प्रमाणात होत आहेत, ऑपरेशन टायगर यासारख्या मोहिमा ज्यावेळी आखल्या जातात आणि तशा घडामोडी राज्यामध्ये घडत असतात तेव्हा आपण सतर्क राहणे खरं तर गरजेचं आहे असं आम्हाला माध्यम म्हणून वाटतं, म्हणून आम्ही विचारलं. तर तुम्ही अशा संपर्कात राहा. आपण ऐकूया एकदा काय नेमकं संजय जाधव यावेळी म्हणालेत ते.
की अशा सुद्धा बातम्या तुम्ही लावणं म्हणजे तुमचा मूर्खपणा आहे. चला फालतू गोष्टी करता. जेवायला कोण निमंत्रण जात जात नाही.
तो तुमचा पक्ष ज्यांनी फोडलेला आहे, पक्ष पक्ष ज्यांनी फोडलेला आहे त्याच्या घरी जेवणाला जाणार.
पक्ष मी फुटलेला नाही ना, मी फुटलेला नाही. ज्यांनी ते चल बाकी सांगू नको, चल फालतू गोष्टी.
काय म्हटले संजय जाधव, मी फुटलेलो नाहीये आणि ज्यांनी अशा प्रकारे हे असल्या बातम्या तुम्ही लावणं हे चांगली गोष्ट नाही आणि एक अगदी फालतूपणाने त्यांनी फालतूपणा अशा प्रकारे माध्यमांना म्हटलेला आहे. अत्यंत असंस्कृत अशी भाषा माध्यमांना वापरली, अरेरावीची भाषा होती. यावर बोलण्यासाठी सध्या आपल्याबरोबर महादेव जानकर जोडले गेलेले आहेत. जानकरजी, आपणही परभणीमधून निवडणूक लढवलेली होती संजय जाधव यांच्या विरोधात. तुम्हाला काय वाटतंय, माध्यमांवर अशा प्रकारे आगपाखड करणं, अशी अरेरावी करणं हे कितपत उचित आहे? खरं तर आम्ही प्रश्न साधा विचारला होता, जेव्हा राज्यामध्ये एवढ्या महत्त्वाच्या घडामोडी घडतात तेव्हा तुम्ही स्नेहभोजन आणि मेजवान्या कसल्या जोडताय?
लोकप्रतिनिधीनं बोलणं आणि विकासाचं जास्त काम करणं हे पहिलं उद्दिष्ट असतं. कुठल्याही लोकप्रतिनिधीवर एखादा माणूस धावून आला तर आपण धावून न जाणं हा प्रोटोकॉल असतो रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्टच्या नुसार. त्यामुळं मीडिया असेल, कॉमन पीपल असेल, शेतकरी असेल, जनता असेल, जनता ज्यावेळेस उदगीरला आपल्याला बोलती त्यावेळेस आपण संयम राखायचा असतो, त्यालाच लोकप्रतिनिधी म्हटलं जातं. त्या आयडिओलॉजी त्या साहेबांनी राहिलं पाहिजे एवढंच मला म्हणायचं आहे. कुठल्याही सामान्य माणसाचा असेल, मीडियाचा असेल, कोणाचाही अनादर करून चालणार नाही. जनतेच्या विकासासाठी, आपण राज्याच्या विकासासाठी, आपल्या भागाच्या विकासासाठी जे प्रश्न घेऊन मीडिया आपलं जनतेच्या दारात जातो त्या मीडियाला देखील आपण सलाम केला पाहिजे. आणि अरेरावीची भाषा कुठल्याच प्रतिनिधीला वापरू नये या मताचा मी राष्ट्रीय समाज पक्ष आहे.
अगदी. Sushma Andhare आपल्या बरोबर आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या, आणि आपण पुन्हा एकदा जाऊया सुषमाजींकडे. सुषमा, खरं तर गेल्या काही दिवसामध्ये जेव्हापासून अर्थ अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, मविआनं खासदार मविआच्या खासदारांनी मोठ्या प्रमाणामध्ये तिथे आंदोलनं केली संसदेबाहेर, शेतकऱ्यांचे प्रश्न उपस्थित केले. मध्ये खासदारांनी सोयाबीनचे असू देत, कापसाचे असू देत, त्या संदर्भातले होर्डिंग्ज घेतले. यामध्ये कधी आम्हाला संजय जाधव दिसले नाहीत. त्यामुळे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देताना तुम्ही लोकांचे प्रश्न उपस्थित करत नाहीत, मात्र तुम्हाला जेव्हा प्रश्न विचारले जातात त्याचं तुम्ही उत्तर नीट देत नाही.
नाही, मी मगाशीच म्हटलं की माध्यमांचं काम आहे एक एक बाजू लोकांच्या समोर मांडणं आणि लोकांच्या समोर काय ते नेमकं घडतंय ते सांगणं. त्यामुळे माध्यमांशी सौजन्याने वागलं पाहिजे हे अगदीच बरोबर आहे. मागे नितेश राणे यांनी पुण्यामध्ये एका महिला पत्रकाराच्या सोबत अत्यंत अरेरावी आणि अश्लाघ्य पद्धतीने भाषा केली. आम्ही तेव्हाही त्याचा निषेध नोंदवलेला होता. किंवा चित्रा वाघ यांनी विदर्भातल्या दौऱ्यावर त्यांना प्रश्न विचारले ज्यावेळेला पूजा चव्हाणच्या संदर्भाने, आणि त्यावेळेला चित्रा वाघ ज्या पद्धतीने डाफरल्या किंवा जो सत्तेचा माज त्यांनी दाखवलेला होता, आम्ही तेव्हाही व्यक्त झालेलो होतो. आत्ता जे आपण ऑपरेशन टायगर वगैरे जो शब्द वापरताय, खरं तर हे ऑपरेशन टायगर वगैरे अजिबात नाहीये.
हम्म.
हे ऑपरेशन ब्लॅकमेलर आहे. आधी एखाद्या व्यक्तीवर फार आरोप करायचे, फार त्याला हॅरॅश करून सोडायचं, त्याला त्याच्या सामाजिक आयुष्यातनं उद्ध्वस्त करण्याचे सगळे प्रयत्न करायचे आणि ईडी, एसीबी सगळं सगळं त्याच्यावर लावायचं आणि नंतर तो आपल्या पक्षात घेतल्यावर त्याला क्लीन चिट द्यायची. ताई, मी हे अत्यंत जबाबदारीने आपल्याला सांगितलं पाहिजे की कालपर्यंत राजन साळवींच्या देवघरातल्या देवाच्या मूर्त्या तपासणारे लोक आता राजन साळवींना क्लीन चिट देतील. वायकरांना अशीच त्यांनी क्लीन चिट दिली होती. किंवा आज समजा एखादा व्यक्ती, बंडू जाधव हे कुठे जाणार नाहीत याची मला खात्री आहे, पण समजा आज जर भाजपचे किंवा कुणाचेही लोक जर बंडू जाधवांच्या अशा पद्धतीच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करतील आणि समजा कधी ते जाणार नाही त्याची मला खात्री आहे, पण समजा कधी बंडू जाधवांनी ठरवलं की नाही आपल्याला तिकडे जायचंय, तर हेच जे निषेध लोक व्यक्त करणारे लोक आहेत ना, ते आरत्या ओवाळायला तयार राहतील.
हम्म, हम्म.
त्यामुळे भाजप आणि शिंदेच्या ज्या काही भूमिका आहेत त्या भूमिकांना त्यांना टायगर बिगर म्हणणं हे काही मला पटत नाही.
नाही, ठीक आहे,
हे हे ब्लॅकमेलर लोक आहेत आणि हे ऑपरेशन ब्लॅकमेलर चालवत आहेत. बाकी आपल्यासोबत जे काही घडलं त्याच्यासाठी मी स्वतः दिलगिरी व्यक्त करते.
ठीक, अगदी तुमची भूमिका लक्षात आली. सुषमा अशाच संपर्कात राहा आणि आपल्याबरोबर Suraj Chavan जोडले गेले, ते राष्ट्रवादीचे प्रवक्ते. सूरजजी, आपण जर बंडू जाधवांची बातमी ऐकली असेल तर आपल्याला कळलं असेल माध्यमांबरोबर बोलताना त्यांनी कशी मगरुरीची भाषा वापरली. खरं तर तुम्ही स्नेहभोजनाला का गेला होतात असा प्रश्न विचारला, या संदर्भात तुम्ही वरिष्ठांशी बोलला होता का, सहमती घेतली होती का, असे साधे प्रश्न खरं तर पत्रकारांनी विचारले होते. जर एके ठिकाणी तुमचे महत्त्वाचे नेते शरद पवारांवर टीका करता आहेत, अशा प्रकारे सत्कार करणं हे योग्य नाही असं सांगत असाल तर सूरजजी मला सांगा की अशा प्रकारे जर एखाद्या खासदारांना प्रश्न विचारला तर त्यांनी मूर्ख का म्हणावं?
ते लोकांची बाजू, लोकांचे प्रश्न माध्यम जे ज्या पद्धतीने मांडत असतात त्यांना अधिकार आहे प्रश्न विचारण्याचा. जर तुम्हाला उत्तर द्यायचा नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी शांतपणे जाऊ शकता, कुणाला जबरदस्ती नसते, लोकशाहीने तेवढा अधिकार दिलेला आहे. परंतु बंडू जाधवांचं आतापर्यंतचं वर्तन आणि त्यांची आतापर्यंतची राजकीय कारकीर्द जर बघितली तर त्यांची वादग्रस्त राहिलेली आहे आणि त्यांना आजच नाही अनेक यांची अशी विधानं आहेत ज्याच्यामुळं सर्वसामान्य लोक त्यांच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करत असतात. अशी मगरुरीची भाषा माध्यमाशी बोलताना खरं तर त्यांनी टाळायला पाहिजे. आम्ही या गोष्टीचा निषेध करतो की एक खासदार असलेला व्यक्ती, इतके वर्ष खासदार आहेत, त्यांना अजून जर आपण माध्यमाशी किंवा सर्वसामान्याशी कसं वागावं, कसं बोलावं हे प्राथमिक धडे द्यायची वेळ येत असेल तर हे दुर्दैव आहे. मला वाटतंय कदाचित त्यांना बाळकडू जे आहे त्यांच्या पक्षाने पाजवलेलं दिसते, त्याच्यामुळं, कारण राऊत साहेबांची भाषा, यांची भाषा जी असते ते कदाचित त्याच पक्षाचे संस्कार असतील असं मला वाटतं त्याच्यामध्ये.
हम्म ठीक, धन्यवाद सूरजजी, आपण बोलला zee 24 taas बरोबर आणि प्रतिक्रिया व्यक्त केली त्याबद्दल. Suraj Chavan आपल्या बरोबर होते. Sushma Andhare उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आपल्या बरोबर होत्या. सुषमाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी आणि या केलेल्या चर्चेसाठी. तसंच महादेव जानकरही आपल्या बरोबर होते. जानकरजी, धन्यवाद, आपण बोललात zee 24 taas बरोबर.